नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण उद्यासाठी म्हणजेच एकोणीस नोव्हेंबर रोजी ज्या कंपन्यांची इंटरिम डिव्हिडंडची एक्स डेट आणि Record date असणार आहे, अशा कंपन्यांची लिस्ट बघणार आहोत. तर पहिली कंपनी आहे बँक ऑफ प्रॉडक्ट्स. एकोणीस नोव्हेंबर, डिव्हिडंड दिला आहे कंपनीने सात रुपये. त्यानंतर केअर रेटिंग्स, एकोणीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date सुद्धा एकोणीस नोव्हेंबर असणार आहे. डिव्हिडंड दिला आहे कंपनीने आठ रुपये. त्यानंतर कॅपिटल नंबर्स, एक्स डेट आणि Record date एकोणीस नोव्हेंबर, Interim dividend एक रुपया. त्यानंतर हुडको, एकोणीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, interim dividend एक रुपया. त्यानंतर जमना ऑटो, एकोणीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, interim dividend एक रुपया. एन बी सी सी, एकोणीस November, interim dividend zero point एकवीस. पेज इंडस्ट्रीज, एकोणीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, dividend दिला आहे कंपनीने एकशे पंचवीस रुपये. त्यानंतर डबल पी ए पी, एकोणीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, या कंपनीने एक रुपये डिव्हिडंड दिलाय. त्यानंतर शिपिंग कॉर्पोरेशन, एकोणीस नोव्हेंबर, Interim dividend तीन रुपये. टपारिया टूल्स, एकोणीस नोव्हेंबर, कंपनीने डिव्हिडंड दिलाय बत्तीस रुपये पन्नास पैसे. आणि शेवटची कंपनी आहे वेल्थ फर्स्ट, एकोणीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, dividend दिलाय कंपनीने चार रुपये. तर ही होती आपली उद्यासाठी म्हणजेच एकोणीस नोव्हेंबरसाठी एक्स डेट आणि Record date असणाऱ्या कंपन्यांची लिस्ट. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.